नमस्कार. राज्यामध्ये 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात मागील 2 दिवसात विविध भागामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावत धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं असून त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज जाहीर केला असून आज बुधवार राज्यातील रत्नागिरी, रायगड व पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी रेड अलर्ट जारी करत जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच पालघर, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम व यवतमाळ या जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी पाऊस पडणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तसेच कोकण व मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. तसेच उद्या गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी पालघर व नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर ठाणे, मुंबई, रायगड, धुळे, नंदुरबार व पुणे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच सिंधुदुर्ग, जळगाव, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया व गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी वारा व विजांच्या गडगडाटांसह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. राज्यामध्ये 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असून विदर्भ व मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शुक्रवार दिनांक 27 रोजी पालघर, नाशिक जिल्ह्यात जोरदार तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात विजा व ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उर्वरित राज्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच शनिवारपासून पाऊस विश्रांती घेणार आहे असे हवामान विभागाकडून सांगण्यात आले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.